प्रत्येक राज्य हा सण आपल्या खास पद्धतीने, वेगळ्या रंगात आणि परंपरेत साजरा करतं. चला तर पाहूया, देशातील विविध राज्यात नवरात्रोत्सव कशा पद्धतीने साजरा केला जातो. Gujarat. Gujarat म्हटलं की garba आणि दांडियाशिवाय नवरात्र अपूर्ण. रंगीबेरंगी वेशभूषा, पारंपरिक वाद्यांचा ताल आणि देवीची स्तुती करणारा garba संपूर्ण वातावरण भारावून टाकतो. महाराष्ट्र. महाराष्ट्रात नवरात्राची सुरुवात घटस्थापनेने होते. मातीत घटाभोवती बियाणं पेरून जमिनीचा कस पाहिला जातो. पंचमी, अष्टमी, खंडेनवमी आणि दसरा असे महत्त्वाचे दिवस महाराष्ट्रात विविध धार्मिक विधींनी साजरे केले जातात. पश्चिम Bangal. पश्चिम बंगालमध्ये हा उत्सव म्हणजे दुर्गापूजेची भव्यता. कलात्मक मंडप, सुंदर मूर्ती आणि Sindur खेला या सोहळ्यामुळे बंगालचा नवरात्र जगप्रसिद्ध आहे. उत्तर प्रदेश. उत्तर भारतात रामलीलेची परंपरा आजही जपली जाते. रामायणाच्या कथा रंगमंचावर सादर होतात आणि दसऱ्याला रावण दहनाने या उत्सवाची सांगता होते. Punjab. Punjab व हरियाणामध्ये उपवास, देवीचे जागरण आणि नवव्या दिवशी कन्यापूजनाची प्रथा आहे. घरातील मुलीला इथे शक्तीचं प्रतीक मानलं जातं. दक्षिण भारत. दक्षिण भारतातही विविधता दिसते. Tamilnadu आणि कर्नाटकमध्ये देवतांच्या मूर्तींची गोलू मांडणी, तेलंगणा, आंध्र प्रदेशात फुलांचा बथुकम्मा उत्सव आणि केरळमध्ये सरस्वती पूजनासह मुलांचा विद्यारंभम. प्रत्येक परंपरा अनोखी. नवरात्र म्हणजे केवळ देवीची आराधना नाही, तर भारताच्या वैविध्यपूर्ण संस्कृतीचं सुंदर प्रतिबिंबच म्हणता येईल.